सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम. इथे पाहू शकता मी 4 कडधान्य घेतलेले आहेत आणि हे याला मोड कसं आणते मी सांगते तुम्हाला, पहा तुम्ही. तर पाण्यामध्ये सर्वप्रथम टाकून घेते, सगळं धुवून स्वच्छ घ्यायचं, जेणेकरून जी पावडर वगैरे काय लावलेलं असतं ते धुवून काढून घ्यायचं आपण स्वच्छ 2 पाण्याने. आणि त्यानंतर मी पहा सकाळी भिजू घातलेले आहेत आणि सायंकाळी 6 वाजता ना त्याला भिजून छान असे फुलते. मग त्याला काय करायचं तर पाहू शकता इथं मी असं दोनदा करून धुवून घेतलेलं आहे आणि आता भिजवायला ठेवून देणार. तर एकत्रही छान असं भिजले जातात बरं का कडधान्य आपले. आणि पाहू शकता तुम्ही आता इथं भिजू घातलेले आहेत आणि त्यानंतर भिजल्याच्या नंतर 2-3 तासात बी छान भिजतात, पण मी सायंकाळी 6 वाजता तो उपसून काढले त्या कडधान्याला. तर पाहू शकता आपले कडधान्य एकदम असे परफेक्ट भिजलेले आहेत. आणि आता याला मोड आणण्यासाठी ठेवायचे. तर ठेवण्यासाठी आपल्याला असं एक छान मोठं पातेलं किंवा कढई जे भांडा भेटेल असेल ते त्याच्यावरती जशी चाळणी बसेल तसं ठेवायचं, कारण चाळणीला जरासा स्पेस राहावा खालून नाही का, म्हणजे मोड येण्यासाठी. तर पाहू शकता असं टाकून घ्यायचे कडधान्य आणि सगळ्या प्रकारे सगळे कडधान्य टाकल्याच्या नंतर काय करायचं, त्यावरती ना एक कॉटनचा रुमाल, कापड काही पण असो ते टाकायचं आणि त्यावरती आपलं जे झाकण असतं ते ठेवायचं, जेणेकरून आपल्याला गरम राहावं ते आपले कडधान्य. जेवढी गरमी भेटेल तेवढे आपले मोड छान येतात. तर पाहू शकता तुम्ही आता मी तसं एक रुमाल अंतराला आहे आणि त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मग मी सकाळी तुम्हाला दाखवते किती छान प्रकारे आपले असे मोड आलेले आहेत. तर आपण हे स्टोअर करून ठेवायचं, 10-12 दिवस जातेत बरं का छान असे मोड. भाजी उसळ काय पण आपण बनवून खाऊ शकतो आणि मोड बी इतके छान येतात ना. तर पहा ना किती छान असे छान प्रकारे भिजलेले आहे, मोड आलेले आहेत. तर हे मोड आलेले जे कडधान्य आहेत ना ते 10-15 दिवस आरामात राहतात एअर पॅक डब्यामध्ये जर ठेवले तर. पण आपण काय करायचं, जेवढे आपल्याला 4 दिवस, 2 दिवस, 3 दिवस लागतील ना तेवढेच भिजू घालायचे. मी पहा इथं मला हे 5 दिवस नक्की जातील, 2-3 दिवस नाही का.
तर मी एक एक फुलपात्राचं माप घेतलेलं आहे, तसं त्या प्रकारे तुम्ही घ्या. आणि आता मोड आणून ठेवले ना, तर मोड आपले बघा मी ह्या डब्यामध्ये कसं ठेवत आहे, तसं असं एखादा स्टोअर एअर पॅक डब्बा घ्या आणि त्यामध्ये ठेवून द्या. आणि बघा जेव्हा वाटेल तेव्हा आपल्याला उसळ करू शकतो आपण, भाजी पण करू शकतो, एकदम छान अशी भाजी लागते. आणि ह्याला मी आता स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये. तर पाहू शकता तुम्ही. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना ओम साईराम.